नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूया काही ठळक घडामोडी. राज्यात रक्षाबंधनाचा सण उत्साहानं साजरा होत आहे. आवडत्या व्यक्तीच्या प्रतिमा छापलेल्या किंवा सामाजिक सद्भावनेचा, पर्यावरण रक्षणाचा संदेश देणाऱ्या राख्याही वापरण्यात येत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी आयोजित कार्यक्रमात माझी लाडकी बहीण योजनेच्या अनेक लाभार्थ्यांनी त्यांना राखी बांधली. कोळी बांधव आजपासून मासेमारीच्या नव्या हंगामाला सुरुवात करतात. समुद्राला नारळ अर्पण करून होड्या समुद्रात लोटतात. यानिमित्तानं किनारपट्टीवरच्या कोळी वसाहतींमध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. मराठा आरक्षणाबाबत निर्णय घेऊ देत नसल्याचा मनोज जरांगे पाटील यांचा आरोप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फेटाळला आहे. मराठा समाजासाठी आजपर्यंत जे काही निर्णय झाले ते एकतर मी केले किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी मी ठामपणे उभा राहिलो आहे, त्यांना पाठबळ दिलं आहे. मात्र जरांगे पाटील हे जाणीवपूर्वक गैरसमज निर्माण करत असल्याचं फडणवीस यांनी म्हटलं आहे. जरांगे यांनी मुख्यमंत्र्यांना याबाबत विचारावं. मराठा आरक्षणाकरता कुठलाही निर्णय घ्यायचा त्यांनी प्रयत्न केला आणि तो थांबवला असं त्यांनी सांगितलं तर त्या क्षणी माझ्या पदाचा राजीनामा देईन आणि राजकारणातून देखील निवृत्त होईन असं फडणवीस म्हणाले. दरम्यान फडणवीस यांच्यावरचे आरोप चुकीचे आणि तथ्यहीन असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. ब्ल्यू सुपरमून ही या वर्षातली महत्त्वाची खगोलीय घटना आज बघायला मिळणार आहे. संध्याकाळी 6 वाजून 54 मिनिटांनी चंद्रोदय झाल्यानंतर काही वेळानं ब्ल्यू सुपरमून बघता येईल. पुढचे 2 दिवस साध्या डोळ्यांनी हा सुपर ब्ल्यू मून बघता येणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका आणि प्रादेशिक ग्रामीण बँकांच्या कामगिरीचा आढावा आज नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत घेतला. या बैठकीत बँकांच्या ठेवींमधली वाढ, कर्ज ठेवी गुणोत्तर आणि मालमत्तेच्या गुणवत्तेत झालेली वाढ यांचं मूल्यमापन करण्यात आलं. प्रधानमंत्री आवास योजना, PM Surya Ghar आणि प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनांचाही आढावा अर्थमंत्र्यांनी घेतला. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज 12 अंकांची घसरण झाली आणि तो 80,425 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 31 अंकांची वाढ झाली आणि तो 24,000 अंकांवर बंद झाला.